कधी चांगला माणूस मोठा होईल? मी खरं सांगू, क्षेत्र कोणताही असू द्या, त्या क्षेत्रामध्ये चांगलेच लोक मोठे झाले पाहिजेत. पस्तीस टक्क्यावाला कलेक्टर झाल्यावर काय फायदा होईल हो? हा, पस्तीस टक्क्यावाला शिक्षक झाल्यानंतर काय पोर शिकतील? म्हणून कीर्तनकार असू द्या, गायक असू द्या, वादक असू द्या, कोणत्याही क्षेत्रातला माणूस असू द्या, त्या त्या क्षेत्रामध्ये तो मनुष्य प्रवीणच पाहिजे, तोच त्याचा मालक पाहिजे. आलतू फालतू लोक तयार होऊन काय फायदा आहे? काही म्हणतात महाराज मी आळंदीला गेलो नाही, मी पंढरपूरला गेलो नाही, मी पैठणला गेलो नाही, मी घरच्या घरी बाबा झालो. म्हणलं तुझ्यासारख्या नालायकामुळेच तर महाराष्ट्राचे महाराज लोक बदनाम झाले. एक तर तुला गुरु परंपरा नाही, तू कधी ज्ञानोबराची मधुकरी खाल्ली नाही, तुला कधी प्रदक्षिणा माहीत नाही. काही काही मूर्ख आम्ही वारीला असतो आणि ते गावाकडे वर्ष श्राद्ध करतात आणि डिप्या ठेवतात. अरे मूर्खा, आषाढी सोडून. हे खरं सांगू का महाराज, हे पाखंडीचे, हे लोक कोणते पाखंडी आहे. संप्रदायात कालही चांगले दिवस होते, संप्रदायात आजही चांगले दिवस आहे, संप्रदायात उद्याही चांगले दिवस आहे. पण संप्रदायात ज्याला बायकोन टाकून दिलं तो महाराज झाला हो माधव बाबा. ज्याला बायकोन घरून काढून दिलं तो सुद्धा दाढी वाढून बाबा झाला. मग असे जर महाराज झाले तर चांगल्या लोकांचं नाव खराबच होणार आहे ना महाराज. आता लोक म्हणतात की कीर्तनाची पातळी घसरली, कीर्तनाची पा कोण म्हणे तुम्हाला कीर्तनाची पातळी घसरली? अजिबात नाही. कीर्तनाची पातळी कालही घसरली नव्हती, कीर्तनाची पातळी आजही घसरली नाही आणि कीर्तनाची पातळी उद्याही घसरणार नाही. तुमचं पाप आहे बसणाऱ्या लोकांचं, तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही. तुम्हाला लोक गोळा करणारा महाराज पाहिजेत ना, मग युट्यूब स्टार घ्या. आमचं काय म्हणणं आहे, आमचं काही म्हणणं नाही ना. पूर्वी लोक श्रद्धेनं kirtan ठेवत होते, पूर्वी लोक प्रेमानं kirtan ठेवत होते. आज चॉईसनं कीर्तनकार आहे, चॉईसनं गायक आहे, चॉईसनं वादक आहे, चॉईसनं कीर्तनकार आहे. चांगले लोक आजही संप्रदायामध्ये, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, हे आपलं पाप आहे महाराज. अजून सगळ्यात चांगले वादक आहे, चांगले गायक आहे, पण आपल्या ढांगचिक ढिगा सवय झाली त्याच्यामुळे चांग अहो बारा बारा तास प्रॅक्टिस करून सुद्धा गायकांना लोकांच्या मनाप्रमाणे चाली म्हणावं लागतात. किशोर दादा, आपण जर आपली वारकरी चाल म्हणले लोक म्हणतात आ असं जर आ म्हणजे तडका, अरे ती का मिसळ आहे का पागोळे हो, kirtan आहे ते पाखंड, हे सगळं पाखंड आहे. आणि अशा पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं, धर्माचं काम करत.